रिपब्लिकन पार्टी जुन्नर तालुका यांच्या माध्यमातून आज होणाऱ्या सन्मान सोहळा आणि साडी चोळी वाटप कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, त्याचप्रमाणे समोर बसलेल्या आणि जुन्नर तालुक्यातून आलेल्या सर्व माता भगिनी, सर्वांना जय शिवराय, जय भीम. खरं तर प्रास्ताविकामध्ये आदरणीय दादांनी अतिशय सुंदर प्रस्तावना आपल्या सर्वांच्या समोर ठेवली. या तालुक्यामध्ये काम करत असताना गेले अनेक वर्ष आम्ही सगळी मंडळी पाहतोय, आपल्या पक्षाचे अध्यक्ष आणि अध्यक्षाच्याही पलीकडे, या राजकारणाच्या पलीकडे ज्यांचं काम आहे ते आदरणीय राक्षेदादा या ठिकाणी उपस्थित आहेत. लहान असल्यापासून आम्ही सगळे मंडळी त्यांचं काम पाहतोय. राजकारणाच्या पलीकडे एक सामाजिक नेतृत्व कसं असावं, या ठिकाणी राक्षेदादा आहेत, लोखंडे दादा आहेत, खरात दादा आहेत, विक्रम भाऊ आणि ताई या ठिकाणी उपस्थित आहे, मारुती शेठ आहेत. एक चांगलं व्यक्तिमत्व जे समाजाप्रती काम करतं, समाजाला सोबत घेऊन पुढे जातं आणि ज्या ज्या वेळेस अन्याय समाजावर होतो, वंचित घटकांवर होतो, त्यावेळेस हे सगळे नेते मंडळी खऱ्या अर्थानं त्या अन्यायाच्या विरुद्ध उभे राहतात, संघर्ष करतात आणि संघर्षातलं आणि चळवळीतलं काम करणारी ही सगळी माणसं आज व्यासपीठावर आहेत. खऱ्या अर्थानं हा सोहळा होत असताना गेल्या अनेक वर्षापासून तो हा कार्यक्रम निश्चितप्रमाणे चांगलं आयोजन करत असतात आणि आम्हालाही येण्याचा योग त्या निमित्तानं येत असतो. अनिल मामांनी आज फोन केला की कार्यक्रमाला तुम्ही या. आज या खऱ्या अर्थानं कार्यक्रमाला येत असताना एक वेगळा आनंद आणि समाधान मनामध्ये आहे, कारण खऱ्या अर्थानं आपण पाहिलं तर हा देश हा प्रजासत्ताक देश आहे, संविधानाच्या व्यवस्थेने चालणारा देश आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं, प्रत्येकाला प्रत्येकाचा हक्क मिळाला पाहिजे, कर्तव्य त्या ठिकाणी त्यातून झाली पाहिजेत, त्या अधिकार मिळाले पाहिजेत, समता, बंधुता, धर्मनिरपेक्षता या गोष्टी संविधानाने सांगितल्या आणि त्याच्यावर आपला हा देश त्या निमित्तानं चालतो. खऱ्या अर्थानं त्यातून आता राक्षेदादा, आता निवडणुकांचं वातावरण आहे आणि प्रामुख्याने एक गोष्ट मी बोलणार आहे, कारण ते बोलण्याची गरज आहे. आज आपली वास्तविक जी काही परिस्थिती आहे त्याच्यावर बोललं पाहिजे. खऱ्या अर्थानं आपण वंचित आणि मागास घटक असलेल्या त्या ठिकाणी समाजामध्ये अनेक समज गैरसमज पसरवण्याचं काम निवडणुकींच्या निमित्तानं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमचे कृष्णराव मुंडेंचे जे सुपुत्र आहेत विक्रम भाऊ या ठिकाणी आहेत आणि अशा वेळेस अनेक समज गैरसमज पसरवण्याचं काम अनेक नेते मंडळी करतात. पण आज व्यासपीठ पाहिलं तर ज्यांना खऱ्या अर्थानं आपल्या समाजाची आपुलकी आहे तेच नेते मंडळी आज या ठिकाणी उपस्थित आहेत, बरोबर का नाही? आज पाहिलं तर अनेक अधिकाऱ्यांची नाव आहेत, पण अधिकारी का नाही? अधिकाऱ्यांनी आलं पाहिजे ना. आज एवढा मोठा कार्यक्रम आहे, त्या मला वाटते घाटघरचे आमचे खरात दादांनी एवढं मोठं म्हणजे योगदान दिले. कोण देतो खिशातलं, कोण देते एकमेकांना मला सांगा. निवडणुका आल्या सगळे येणार तुमच्याकडं, हे करा ते करा, पण अजिबात कुणी बोलू नका. आमच्या वस्तीचा रस्ता झालाय का? आमच्या वस्तीत पेव्हिंग ब्लॉक झालेत का? आमच्या गटराचा प्रश्न सुटलाय का? आमच्या घरकुलाचा प्रश्न सुटलाय का? आम्हाला संजय गांधीच्या योजना चालू झाल्यात का? सगळ्या माता भगिनी आहेत, काही ज्येष्ठ आहेत, काही विधवा आहेत, काही निराधार आहेत. त्या लोकप्रतिनिधींनी आम्हाला योजना दिल्यात का? त्या दिल्या नसतील तर तुम्ही आमच्याकडे येऊ नका, मतांपुरता येऊ नका. आम्हाला या योजना कोणी दिल्यात, आम्हाला ही कामं कोणी केली, आमच्या संघटनेसाठी कोण झटते, त्या माणसाच्या चांगल्या माणसाच्या पाठीमागे उभं राहा ना. ही व्यवस्था पुढे आपल्याला न्यायची असेल, डॉक्टर बाबासाहेबांनी काय सांगितलं? शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आज आपला समाज शिकला नाही तर आपला समाज मागे राहील. आज आपण एकत्र आलो नाही तर आपण मागे राहू, आणि आपण संघर्ष केला नाही तरी आपण मागे राहू. जे त्यांनी विचार दिले त्या विचारावर आपल्याला या भविष्य काळामध्ये चालावं लागेल. कारण सगळे येणार. आज मला तुमचा सर्वांचं कौतुक करायचंय. आमच्या ताईंवर, शेळके कुटुंबावर ज्यावेळेस अन्याय झाला त्यावेळेस सगळा समाज, अख्खा तालुका पाहत होता, खऱ्या अर्थानं ताईंच्या पाठीमागे उभा राहिला. एक वेगळी वैचारिक चळवळ उभी राहिली आणि हे गरजेचं आहे ना. जी माणसं समाजाप्रती काम करतात, उद्या त्यांच्यावर आमच्यासारख्यांना अन्याय झाला तर निश्चितप्रमाणे तुमचं पाठबळ महत्वाचं आहे. आणि भविष्यामध्ये पुढे जात असताना खऱ्या अर्थानं आपण पाहतो वंचित मागासलेला समाज हे म्हणूच नाही, कारण आपण मुख्य प्रवाहात आलो पाहिजे. तसा बाकी समाज पुढे चालला, आपणही आलो पाहिजे. आपण का म्हणून घ्यायचं स्वतःला? आपणही काम करतो, आपण आपलं कुटुंब घडवतो, मुलाबाळांवर संस्कार करतो. आज आपल्या समाजातील कितीतरी लोक अधिकारी झालेत, कितीतरी मोठ्या हुद्द्यावर गेलेत. आपणही त्या निमित्तानं या मुख्य प्रवाहात त्या निमित्तानं आलेलो आहोत. आणि म्हणून अधिकच न बोलता माझ्या मनातल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. ज्या ज्या वेळेस गरज पडेल, ज्या ज्या वेळेस मला माझ्या प्रती, मीही सर्वसामान्य कुटुंबातील आहे, मलाही ज्यावेळेस शक्य होईल त्यावेळेस निश्चितप्रमाणे मी त्यामध्ये योगदान देण्याचा काही प्रयत्न करेल, एवढे या निमित्तानं बोलतो. या तालुक्याचे सन्माननीय माजी आमदार अतुल शेठ बेनके साहेब हेही या कार्यक्रमाला येणार होते, परंतु त्यांना एका कार्यक्रमाच्या निमित्तानं वेळाअभावी येऊ शकले नाही. त्यांनी निरोप पाठवला, त्यांच्याही वतीनं मी मनापासूनच्या सदिच्छा आणि शुभेच्छा देतो. हा कार्यक्रम निरंतर असाच होत राहो एवढ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.